तेर येथील नऊ भावी डॉक्टरांना वैद्यकीय शिक्षणासाठी प्रत्येकी एक लाख रुपये मदत देण्याची घोषणा जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांनी केली. तेर येथे चार एम बी बी एस व पाच बी ए एम एस अभ्यासक्रम प्रवेश पात्र ठरलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्यात पाटील यांनी मदतीची घोषणा केली. यावेळी उपसरपंच श्रीमंत फंड, माजी सरपंच नवनाथ नाईकवाडी, गोरोबा पाडुळे सर, बालाजी पांढरे, राम चव्हाण, बेद्रे सर, सचिन देवकते, हनुमंत कोळपे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेला आहे. सगळेजण टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करा.
त्या अं, शिकायला त्या ठिकाणी आहे आणि तिचेही वडील वारलेले आहेत, तिची आई आलेली आहे.
आलेली आहे आणि सन्मान्य ताईंच्या गळा पडून ही रडते आई. या ठिकाणी या पालकाचा, भावूक झालेल्या पालकाचा सन्मान्य ताई, आदरणीय ताई या ठिकाणी सत्कार करत आहेत. आपण सगळेजण टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूयात, अभिनंदन करूयात. कुमारी वैष्णवी काकासाहेब देवकते.
वैष्णवी स्वतःच्या जिद्दीवर, हिमतीवर वैष्णवीला शिक्षण दिलेलं आहे आणि वैष्णवीनं आई वडिलांच्या कष्टाचं या ठिकाणी चीज केलेलं आहे. वैष्णवीला तिच्या भावी आयुष्यासाठी आज शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्ष अर्चनाताई पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वैष्णवीला आजपर्यंत भरभरून साथ सगळ्यांची मिळालेली आहे. यापुढेही अशी साथ मिळावी ही या ठिकाणी अपेक्षा.
या कार्यक्रमाच्या ज्यांच्या शुभ हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार झाला, या उस्मानाबाद जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्षा आणि तेरच्या नागरिक अर्चनाताई पाटील, गावचे उपसरपंच, ते आलेले कार्यकर्ते, तेरमधील सर्व नागरिक, या विद्यार्थ्याचे पालक आणि सर्व समोर बसलेले माझे विद्यार्थी. सुरुवात करायची कशी, एक संकल्पना माझ्या मनामध्ये बसून बसून आली आणि वैष्णवीला फक्त आणि धुमाळ आणि दोन चार मुलांची नावं मला माहीत झाली आणि सुतार मुलीचे एक नाव माहीत झालं. आणि म्हणून मग मी सुरुवातीला फक्त वैष्णवीला वैयक्तिक माझी मदत केली आणि पुन्हा नंतर असं समजलं त्यांनी आमच्या सरांनी वगैरे ते पुन्हा पोस्ट ह्याला टाकली आणि मी त्याच दिवशी दुपारी अर्चनाताईंना फोन केला की मला असा असा एक कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुम्ही तेरला आलं पाहिजे आणि मला विद्यार्थ्याचा सत्कार करायचा आहे. हे कशासाठी करायचं? मी परवा गेल्या आठ दहा दिवसामध्ये मित्रीला गेलो होतो एका कार्यक्रमासाठी. तिथल्याच नऊ मुलं एम पी एस सी मार्फत माझे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये पास झाले आणि त्यांनी आवर्जून सांगितले की सर आल्याशिवाय पुन्हा आम्ही सत्कार स्वीकारणार नाही. आणि योगायोगाने मी गेलो होतो. माझ्या मनामध्ये आलेली एक शंका होती की जर त्यांनी त्या गावातले विद्यार्थी मला बोलवून हे करतात तर माझ्या गावात कितीतरी विद्यार्थी चांगल्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा नीट असेल किंवा इंजिनिअरिंग असेल याच्यामध्ये जातात, त्यांचा सत्कार कुठेतरी झाला पाहिजे. मी काल गेल्या दहा दिवसामध्ये थोडी चौकशी केली, आपल्या तेरमध्ये छत्तीस विद्यार्थी डॉक्टर झाले. छत्तीस विद्यार्थी तेरमध्ये डॉक्टर झाले. ते मग एमबीबीएस ला असतील, बीडीएस ला असतील, बी एम एस ला बी एम एस ला असतील, बी एच एम एस ला असतील. यावर्षी नाही, यावर्षी नऊ विद्यार्थी आपले झाले. तरी आपल्या इथे छत्तीस जर डॉक्टर होत असतील तर यांना प्रोत्साहन द्यायला.
केलं त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचं मी मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्याला परिचित अशा सर्वांना आपल्या अर्चनाताई पाटील व तसेच आपल्या गावचे उपसरपंच श्रीमंत फंड आणि सर्व समाज बांधव आणि महिला या सर्वांना सगळ्यांनी वेळात वेळ काढून हा आपल्या कार्यक्रमाचा आपण आनंद केला, आपल्या लेकरांचं आपण कौतुक केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते. हे जे काही मुलं दिसतात, मला थोडक्यातच बोलायचं की हे सर्वसामान्य घरातली मुलं आहेत. जसं की आता सरांनी आपल्याला सांगितलं, ह्या मुलांची जी काही आपल्या कौतुकाची जी थाप पडलेली आहे ते ह्या सर्व मुलांना त्यापेक्षा म्हणजे आपण प्रेरणा निर्माण केली, याबद्दल मला या सर्व मुलांचं पण अभिनंदन आणि आभार आभार करायचे. नीट ही दोन हजार पंचवीस ची जी काही परीक्षा आहे, सगळ्यात डिफिकल्ट पेपर आला होता या वर्षीचा.
बरोबर आहे की नाही? आणि मला अभिमान वाटतो या मुलांचा की जी मुलं repeater I B P S असेल किंवा I I B असेल, आर सी सी असेल, मोठेगाव असेल, अशा मोठ्या मोठ्या क्लासेसला जॉईन होऊन ते मुलं फक्त चारशेच्या अलीकडेच मार्क्स घेऊन आहेत. पण हे सर्वसामान्य मुलं आहेत ज्यांना काहीही बॅकग्राऊंड नाही आणि त्यांचे पालक रोज मजूर हा व्यवसाय करतात. अशा ह्या मुलाबद्दल जास्त मला कौतुक वाटणार आहे, कारण की कोणीही करतं. कारण नीटचा सिलेबस हा दोन वर्ष अहोरात्र प्रयत्न करून एकाही मार्काहून जर गेलं तर गव्हर्नमेंटचं आपलं सीट जातं आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रायव्हेटला म्हणजे फी भरावी लागते. आणि फी भरणं म्हणजे सर्वसामान्य म्हणजे आपल्याला परवडणारी अशी नसते, कारण इतर गोष्टीत आपण काही करू शकतो, पण ह्या फीचं जे आहे ते जास्त फी असल्यामुळं माझ्या पहिल्यांदा परिचित असा देवकते ह्या मुलीचंच माझ्या डोक्यात होतं. पण त्यानंतर माझ्या जवळचे एवढे विद्यार्थी याबद्दल मला पण आज मन भरून येतं की.
प्राध्यापक होण्याचं, आर्मी होण्याचं, पोलीस होण्याचं जे स्वप्न उराशी बाळगतोय आणि ह्या स्वप्नांना बळ देण्याचं काम तुमच्या आमच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देऊन आपला विद्यार्थी, आपला मुलगा या समाजाच्या व्यासपीठावर येतो आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून माझा मुलगा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी जावा, महाराष्ट्रामध्ये आपल्या तेरचं नाव पुढे घेऊन जावं आणि तेरची भूमी ही संतांची भूमी आहे, ती शिक्षणामध्ये अग्रगण्य स्थानी कशी येईल या दृष्टिकोनातून जे विद्यार्थी आज या ठिकाणी काम करतायत त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याचा हा जो कार्यक्रम आयोजित केलाय, प्रथमतः या सर्व आयोजकांचा आपण जोरदारपणे टाळ्या वाजवून स्वागत करूया. बांधवांनो, खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम का घ्यावे लागतात? या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय होतं? या कार्यक्रमाच्या माध्यमातून एखादा विद्यार्थी या व्यासपीठावर बसतो आणि ज्या प्रमुख पाहुण्यांच्या माध्यमातून पाठीवरती एखादी शाबासकीची थाप मिळते आणि या थाप्याच्या माध्यमातून असंख्य या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे आई वडील असतील, विद्यार्थी असतील, त्यांना सुद्धा वाटतं आज या विद्यार्थ्याचा सत्कार झालाय, माझा नंबर कधी लागेल. या दृष्टिकोनातून एक विचाराची देवाणघेवाण होते आणि या विचारातून सोनं घडतं, त्या सोन्यातून अस्सल मातीचं सोनं, ते सोनं खऱ्या अर्थानं प्रकाशित होतं. त्या सोन्याला पुढे घेऊन जाण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी आयोजकांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, खऱ्या अर्थानं तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे, ताई, तेर ही संतांची भूमी आहे. आज डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब असतील, आदरणीय राणादादा असतील, आपण असाल, हा वारसा लाभलेला एक राजकीय परंपरेचा हा तेर भूमी आहे. आज प्रत्येक वक्त्याने इथं बोलताना सांगितलं की इथं ही जी व्यासपीठावर बसलेली मुलं आहेत ही सर्वसामान्य आहेत, त्यांच्या पाठीशी कोणी नाही. ज्याच्या पाठीशी कोणी नसतो त्याच्या पाठीशी भगवंत असतो. ताई, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, सर्वसामान्य कष्टातून जो शेतकरी, जो कष्टकरी कामगार, माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा काहीतरी झाला पाहिजे, माझ्या मुलानं काहीतरी जगापेक्षा वेगळं केलं पाहिजे, हा जो कष्ट करणारा
राणा जगजितसिंह पाटील
यांच्यासाठी आज मी तुम्हाला एक टाळ्या वाजवायला सांगणार आहे. त्याचं कारण असं आहे की या कार्यक्रमाचं नियोजन ज्यावेळेस ठरलं त्या दिवशी अर्चनाताई मुंबईमध्ये होत्या आणि त्या आजारी होत्या, परंतु इतका सुंदर आणि दिव्य दीपमान हा कार्यक्रम आयोजित केलाय हे त्यांना कळल्याच्या नंतर त्यांनी इथल्या आयोजकाला सांगितलं, मी आजारी जरी असले तरी हा कार्यक्रम हा माझ्या इथल्या तेरवासियांच्या मुलांचं भविष्य घडवणार आहे आणि त्यासाठी मी इथं येणारच म्हणून त्यांनी असं स्पष्ट सांगितलं. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी अर्चनाताईंचा उल्लेख करताना आबांनी सांगितलं की तेरवासियांची सून, पण आबा अर्चनाताई ह्या पाटील कुटुंबाच्या सून आहेत, परंतु तेरवासी इथल्या वृद्धांनी त्यांना आपली लेक म्हणून स्वीकारलेला आहे आणि इथल्या तरुणांनी त्यांना आपली बहीण मानलं आहे. तर त्यांच्यापेक्षा वयाने कमी आणि जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी त्यांना आपली माऊली म्हणून संबोधलं आहे. आणि आज त्या आमदार पत्नी म्हणून इथं आलेल्या नाहीत, कारण हा कार्यक्रम आहे तो इथल्या तेरवासियांचा आहे आणि तेरकरांची त्या सुद्धा एक लेक म्हणून इथं आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
प्रथम तर सगळ्या या व्यासपीठावरील नवी जणांचं मनापासून खरंच कौतुक, अभिनंदन, तुमचं कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. मी कुठून सुरुवात करू असं मला प्रश्न पडलेला आहे. इतके वर्ष झाले, आता मला पण या गावची सून होऊन तेहतीस वर्ष झाले, पण पहिल्यांदा पेठेमध्ये असा कार्यक्रम म्हणजे एवढा सुंदर झाला. मी दत्ता देवळकर देऊळकर साहेबांना म्हटलं की एवढा सुंदर, एवढा मोठा कार्यक्रम असा पहिल्यांदा आपल्या पेठ गोदावरीत किंवा तेरमध्ये होतोय आणि खरंच तुमच्या ऑर्गनायझर्सचं मनापासून कौतुक. आणि आम्ही रस्ते आणि बाकीचा विकास करतो, पण खरं आपलं वैभव तेरचं आज स्टेजवर बसलेलं आहे. हे नऊ जण जे हिरे आहेत आपल्या तेरचे. आणि मला मला आधी वाटलं होतं म्हणजे एकच जणीचं आहे, पण नऊ जण आपल्या तेरमध्ये डॉक्टर होत आहेत, म्हणजे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. मला आठवतं खूप वर्षापूर्वी थोडसरे बीडीएस ला लागलं होतं, त्या परदेशात जायचं होतं, तेव्हा परदेशात जाण्यासाठी मी त्याला पहिल्यांदा मदत केली होती आणि त्याच्यानंतर आपल्या इथं डॉक्टर होत आहेत एवढे माहीत पण नव्हतं. आज तुमच्यामुळे आम्हाला कळलं की आज नऊ जण आपल्या इथं डॉक्टर झालेले आहेत. खरंच कौतुक तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू. तुम्ही फक्त तुम्ही डॉक्टर होत नाही, तुम्ही एक कुटुंबाला आज वर उचललेलं आहे. म्हणजे आज सचिन म्हणाले तसं आपलं शिक्षणाकडे लक्ष दिलं तर तेरमध्ये बाकी काही विकास करायची गरज नाहीये. मी काय बोलू, म्हणजे बाकीचं मी तुम्ही बोलत असताना बाकी सगळे मी सारखं फोन उचलत होते, राणादादांना लावत होते फोन की यांना बक्षीस काय देऊ वगैरे, पण त्यांचा फोन लागलेला नाही. कोणीतरी भाषणात म्हटलं की आपलं खरं हे म्हणजे आपली मुलं चांगली होणं म्हणजे आणि आपली मुलं आपल्यापेक्षा वरचढ निघणं. आज तुमची मुलं डॉक्टर झाले, आमच्या तेरचं वैभव तेरला विसरू नका मुलींनो, पण तुम्हाला या शाळेला या भूमीतला तर विसरायचं नाहीच आहे. पण तुम्ही तुमच्या आई वडिलांचं ऋण फेडलं, तुमचं खूप कौतुक. मुलींचं तर कौतुक आहेच, पण आजकाल मुलांना जास्त शाबासकी द्यावी लागते. मुली वर चढ व्हायला लागल्या, बिचारे मुलं मागे राहायला लागलेले. आधी मी मुलींची बाजू घ्यायचे, पण आता मुलं च वाईट वाटलं. पण खरंच तुमचं सगळ्यांचं कौतुक. आणि ही शिष्यवृत्ती तर झालं, पण पुढे कुठलीही तुम्हाला गरज पडली अजिबात संकोच बाळगू नका फोन करायला. राम म्हणाले तसं, बाकीचे म्हणाले तसं, या या तेरचं मी स्वतःला पालक म्हणून घ्यायची माझी हे नाहीये, पण आमच्याकडनं तुम्हाला म्हणजे कुठलीही मदत लागली, कुठेही किती पुढे किती मोठं झालं तरी आमच्यापेक्षा लहान असणार, त्यामुळे तुम्हाला कुठलीही मदत बेटा, पुस्तकाची, नोकरीची, कुठं काही पुण्या मुंबईला इकडे तिकडे तुम्हाला राहण्याला कुठला काही त्रास झाला, सगळ्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री तुमच्या बरोबर पाठीशी आहोत हा शब्द देते. घाबरू नका, तुम्ही आपलं तेरचं नाव मोठं करण्यासाठी झगडताय. आम्हाला तुमचा तेरवासीय म्हणून खूप अभिमान आहे. आणि आज नऊ आहेत, उद्या पन्नास पर्यंत झेप घ्यावी. या छोट्या छोट्या मुलांना नक्की तुम्ही प्रोत्साहन आणि स्फूर्ती देताय. आपल्या शाळांकडे सचिन नक्की लक्ष देऊ. थोडं थोडं म्हणजे हे जाऊ देते, प्रॉब्लेम्स बोलत नाही. आपल्याला खूप करायचं आहे आणि करतोय. काय झालं, बास म्हणतोयस का बालाजी? नाही नाही. आई वडिलांचं कौतुक की त्यांनी कष्ट घेतले. मॅडम लकडे मॅडम तुमचं कौतुक. पाडोळे सरांना तर बोलताना रडू येत होतं. सर तुम्ही म्हणालात की पैशाचा आम्हाला पगार मिळतो म्हणून कळतो, पगाराच्या पलीकडे जाऊन तुम्हाला आपुलकी वाटते या मुलांबद्दल, म्हणून तुमचे एवढं गदगदून आला होता स्वर. त्यामुळे आम्हाला आमचं भाग्य की तुमच्यासारखे शिक्षक वृंद आणि क्लासचे टीचर एवढं सगळं चांगले स्टाफ असताना आम्हाला तेरची काळजी नाहीये. तुम्हा पुन्हा ऑर्गनायझर्स परत एकदा कौतुक आणि आपल्याला दरवर्षी घ्यायचंय. Thank you Devkate साहेब आणि परत कॉंग्रॅच्युलेशन.
माझे नाव वैष्णवी काका देवकते. यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी माझा एम बी बी एस कोर्ससाठी लातूर इथल्या एम I M S R कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे.
इथे मला सर्वांनी बोलण्याची संधी दिली यासाठी मी सर्वांचे आभार मानते. सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या तेर गावातील सर्व सुजाण नागरिक, बंधू भगिनी, आज माझा आणि आमचा गावच्या वतीने सार्वजनिकरित्या या ठिकाणी जो सत्कार संपन्न होत आहे याचा मला खूप आनंद होत आहे. माझ्या शैक्षणिक आयुष्यामध्ये मी माझ्या वतीने माझे ध्येय गाठण्यासाठी माझे सर्वस्व लावून वापरून अतोनात प्रयत्न केले. माझी परिस्थिती सामान्य असतानाही, माझे आई वडील गरीब कुटुंबातले असतानाही मी शिक्षण घेत असताना त्यांनी मला वेळोवेळी खूप प्रोत्साहन दिले, माझ्या पाठीशी उभे राहिले. यापुढचे शिक्षण घेणे मला कठीण गेले असते, परंतु तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ते सुकर झाले आहे. याचा मला मनस्वी खूप आनंद होत आहे, जो शब्दात व्यक्त करता येणार नाही. या संतभूमीतील सर्व सुजाण नागरिकांनी, मान्यवरांनी आज जो माझा इथे भव्य सत्कार केला आहे, मला सन्मान दिला आहे, याबद्दल हे समाज ऋण मी कधीही फेडू शकणार नाही. हे ऋण फेडण्यापेक्षा मी या ऋणातच राहून माझ्या भविष्याच्या आयुष्यातील तुमच्या सर्वांसाठी काहीतरी सेवा करण्याचा, मदत देण्याचा आवर्जून प्रयत्न करेल. आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी कल्पनाही नव्हती, त्याहीपेक्षा मोठ्या मनाने, दिलदारपणाने व सुसंस्कृत समजूत भावनेने तुम्ही आम्हास पाठिंबा दिला, याबद्दल आमचं अभि अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या, याबद्दल मी व आम्ही सर्व गावकऱ्यांचे आणि समस्त मान्यवरांचे अत्यंत आभारी आहोत. आज हे जागृत झालेले हे समाज मन पाहून आमची एक पिढी खरंच भारावून गेलेली आहे. तुमच्या या समजूतदारपणाची आणि
कन्या, ह्या तेर गावाची कन्या. बस इथं उभारण्याचं माझं एवढं श्रेय नाही जेवढं माझ्या आईवडिलांचं श्रेय आहे. कारण माझा एम बी बी एसला नंबर लागलेला नाही, पण माझ्या आईवडिलांची एवढी इच्छा आहे की त्यांनी मला एम बी बी एस करावं. ते मला परदेशात पाठवण्यासाठी सुद्धा तयार होते, पण माझ्या इच्छेनुसार मला बाहेर देशात न जाता इथं राहून, आपल्या भारतात राहून डॉक्टर बनायचं होतं, म्हणून मी बी एम एस चूज केलं आणि आता मी बी एम एसला ॲडमिशनसुद्धा घेतलेलं आहे. मला वाटते बाहेर मोठ्या मोठ्या शहरात जाऊन स्वतःला मोठं म्हणण्यापेक्षा छोट्या शहरात आपल्या तेर गावाला आपण मोठं होऊन मोठं बनवणं जास्त गरजेचं मला वाटते. जसं ताईंनी स्वतःच स्वतःच एक जागा बनवली आहे, त्या स्वतःचं त्यांचं व्यक्तित्व आहे, तसं मलाही माझं स्थान बनवायचं आहे आणि हे सगळे विचार माझ्या आईवडिलांचे आहेत. मी दोन वे दोन वर्ष रिपीट केलं आणि आता मी बास करणार होते, म्हणजे मला शिकायचं नाही आता, एम बी बी एसला नंबर लागणार नव्हता. पण माझ्या आईवडिलांचे विचार एवढे उच्च आहेत की त्यांनी मला न थांबवता शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आणखी शिकवतात, मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करत आहेत. आपल्या गावाला मोठं करण्यासाठी हा एक छोटा विचार सुद्धा खूप मोठा होतो. इथं बसलेल्या सगळ्या पालकांपैकी एका पालकाच्या जरी विचारात मनात हा विचार आला की मला माझ्या मुलाला, माझ्या मुलीला मोठं बनवायचंय, एम बी बी एस नाही मिळालं बी एम एस तरी चालेल, पण तो त्याच्या पायावर उभा राहतोय, गाव मोठं होतंय, असं होत असेल तर हा कार्यक्रम इथं फलित राहील, म्हणजे सक्सेसफुल राहील, त्याला इथं सक्सेस भेटेल. एवढे सगळे बांधव ज्यांनी हा कार्यक्रम इथं इतकं सुंदर पद्धतीनं साजरा केलाय त्याबद्दल thank you. मला इथं बोलण्याचा चान्स दिला त्याबद्दल thank you. ताईंचं thank you की त्यांनी एवढं सगळं काम असताना आमच्यासाठी इथं आल्यात, आम्हाला बक्षीस दिलं, आम्हाला म्हणजे जे मनातून प्रोत्साहन मिळालं पाहिजे, जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती दिली, त्याबद्दल thank you. आणि सगळ्या गोष्टीसाठी thank you मागते. दोन शब्द सांगते.
इथे आहे. जेव्हा मी पहिल्या वेळेस नीटची परीक्षा दिली होती त्यावेळेसच मी पूर्णपणे खचून गेले होते, कारण मला याआधी अपयश कधी भेटलंच नव्हतं. पण त्यांनी त्यांनी मला पुन्हा उभं राहण्याची ताकद दिली. आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
संध्याकाळ सर्वांना. मी पूजा सुनील नाईकवाडी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. अ, मी दोन हजार पंधरा साली शिष्यवृत्ती धारक आहे. त्यावेळी माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील सरांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता धाराशिवला. त्या क्षणी त्यांनी एक प्रश्न विचारला होता की बाळा तुला पुढे जाऊन काय बनायचंय, तर माझं उत्तर होतं डॉक्टर. आणि या क्षणी हा तोच आहे, मी ॲज अ डॉक्टर म्हणून हा सत्कार स्वीकारत आहे. तर या यापेक्षा मोठा असा कुठलाच माझ्यासाठी क्षण नाही. या मा-, या यशामागं माझे आई वडील असतील, माझ्या कुटुंबातले सर्व सर्व असतील, माझे आजी आजोबा, माझी चुलता चुलती इतका सपोर्ट करतात. आणि असे सपोर्टिव्ह माणसं तुमच्या आयुष्यात असणं खूप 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 इम्पॉर्टंट आहे. आणि आता मी स-, इथं पाहते बरेचसे पालक म्हणजे असे आस लावून बसलेले आहेत, प्रत्येकाला वाटतं आपलं मूल काहीतरी व्हावं. आणि मी इथं या छोट्या छोट्या मुलांना हेच सांगते की बाळांनो, मी तुमच्यापैकीच एक होते आणि आज इथे आहे, तर तुम्ही प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळतं, कधी ना कधी भेटतं. प्रत्येकाची एक वेगळी वेळ असते आणि ती भेटते. तर मी सर्वांचे आभार मानते. Thank you.
हे सुरू अत्यंत मनोरंजक, रोमांचक, अत्यंत छान असा संवेदनशील कार्यक्रम. अनेक अनेकांची हृदय भरून आली, अनेकांची मन भरून आली, अनेकांचे कंठ दाटून आले, काही जण रडले. आणि ज्या वेळेला इथं हे लेकरू रडलं त्यावेळेला अनेकांचे कंठ दाटलेले असतील. ज्या वेळेला मगाची ती माता या ठिकाणी रडली त्यावेळेला कित्येक जणांचं मन हळहळलेलं असेल. एवढा कौटुंबिक, एवढा जिव्हाळ्याचा, एवढा संवेदनशील कार्यक्रम आदरणीय ताईंच्या समक्ष या ठिकाणी पार पडलेला आहे. कदाचित त्यांना सुद्धा फिलिंग असं येत असेल, better, it is too much better असं वाटत असेल. त्यांनी आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्यासाठी आपलं म्हणजे योगदान आहे, म्हणजे त्या काय करणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत झालेलं आहे, आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्याबद्दल एक संयोजक म्हणून, आयोजक म्हणून आमच्या टीमच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे व्यक्तिशः सामाजिकरित्या आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन बालाजी पांढरे यांनी करावं.
तेर नगरीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या या गुणी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या, आता सगळ्यांनीच सांगितलं की तेरची लेक म्हणून त्यांनी सुद्धा कबूल केलं. तेहतीस वर्षानंतर त्यांना आज सुद्धा वाटतंय मी खरंच तेरची लेक आहे. त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्चनाताई, मंचावर उपस्थित असलेले तुळजापूरचे धडाडीचे कार्यकर्ते, आपले समाज बांधव राम जवान, सन्माननीय उपसरपंच व सर्व गुणवंत विद्यार्थी, सर्वांना सांगताना मला आनंद होत आहे. गेल्या आठ दिवसापासून तेरमध्ये चर्चा होती की आपल्या तेरमध्ये वैष्णवी देवकते ही एम बी बी एस ला लागली, डॉक्टर झाली. वैष्णवीच्या नावाने सुरुवात झालेला प्रवास आज या मंचावर नऊ विद्यार्थ्याच्या रूपात प्रकट झालेला आहे. म्हणजे वैष्णवी हे त्या टीमचं लिडरशिप करते आणि त्या टीम मध्ये इतर आठ लोक आहेत. मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचंय, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गावाला कुठेही लिडरशिपची गरज असते. आणि ज्या वेळेस आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्चनाताई या, या ठिकाणी उपस्थित झाल्या त्यावेळेस मला खात्री होती की गेल्या आठ दिवसापासून सगळे म्हणत होते की कोण मदत करणार, कोण काय करणार, कोण किती सहकार्य करणार. आणि गेल्या दोन तीन दिवसापासून आपल्या या गावामधून आदरणीय पावले, तुम्ही तेरवासीय एवढे प्रयत्न करा की आपल्या तेरमधून वर्षाला पन्नास डॉक्टर व्हावेत. आणि जरी पन्नास झाले तरी मी प्रत्येकाला एक लाख देणार, म्हणजे पन्नास लाख द्यायला सुद्धा वहिनी मागं बघणार नाही. म्हणजे विचार करा तेरबद्दल, आपल्या गावाबद्दल त्यांची भावना कशा पद्धतीची आहे. वहिनी साहेब, तुम्हाला मी शब्द देतो, तुम्ही ज्या पद्धतीनं गावावर लक्ष ठेवता, गावाला, गावातील गुणवंतांचा आज सत्कार केला, सन्मान केला, त्यांना शब्द दिला, कौतुकाची थाप दिली आणि त्यांना सांगितलं की आजचीच मदत नाही तर तुम्हाला तुमचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण होईपर्यंत पुढच्या वर्षी असेल कुठे तुमच्या हॉस्टेलचा विषय असेल किंवा तुमच्या मेसचा विषय असेल, काही अडचण आली अर्ध्या रात्रीच्याला तुम्ही मला फोन करा, संपर्क करा, तुम्हाला त्या पद्धतीची मदत दिली जाईल. आणि मला खात्री आहे, दिलेला शब्द वाया न न जाऊ देणार हे पाटील कुटुंब आहे, शब्दाला बांधील असलेले कुटुंब आहे. आणि याची खात्री मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून देतो, कारण मी जवळून बघितलेलं आहे, त्यांच्या सोबत मी आज काम करतोय, मला त्याचा अभिमान आहे की मी त्यांचा कार्यकर्ता आहे. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, उशीर झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी वहिनी साहेब आपण आलात, एवढं सगळ्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली आणि.